खूप धन्यवाद व्हिडिओला क्लिक केल्याबद्दल. आजचा या हा दुसरा फेशिया योगचा व्हिडिओ आहे. शरीराचं जाळं बांधणारा योग, यावर आपण सिरीज बनवतो आहोत. सिंपल उभ्या स्थितीत हात आपण घड्याळाप्रमाणे फिरून हा फेशिया योग करणार आहोत. शरीराचं जाळं सुदृढ करणारा, कंबरदुखी, पाठदुखी आणि शरीरामध्ये होऊ नये म्हणून आपल्या सांध्यांचं आरोग्य सुधारणारा हा फेशिया योग सिरीज तुमच्यासाठी आपण सुरू केलेली आहे. आणि आजच्या उभ्या स्थितीत आपण घड्या घड्याळाप्रमाणे दोन्ही हात फिरवणार आहोत. चाळीशी नंतर चालतील असे योग जे साधे आहेत, सोपे आहेत, मात्र आपल्या शरीरावर खूप चांगल्या रीतीने कार्य करणारे आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दोन्ही हात आपल्या समस्थितीत यायचं आहे. दोन्ही पाय जमिनीला स्थिर करूया. दोन्ही हात आणि दोन चार श्वास घेऊया आणि हे श्वासोच्छ्वास सजगतेने लांब घ्यायचा आहे आणि लांब श्वास सोडायचा आहे. आता दोन्ही हात एकमेकात गुंफूया, ठीक आहे. आणि या ठिकाणी हा हात आपल्याला गोलाकार फिरवायचा आहे. काही वेळ आपण नव्वद डिग्रीमध्ये थांबूया, अनुभव घेऊया, परत वरती जायचंय, अनुभव घ्यायचा आहे. तुमच्या खांद्याच्या जे कडक झालेल्या मानेच्या मसल्स आहेत त्यांना या ठिकाणी खूप छान वंगण मिळणार आहे, ताजा रक्तसंचरण होणार आहे. तिथला जो जाळं आहे त्याला आपण एक प्रकारे उद्दीपित करत आहोत. आणि हळूहळू असा श्वास घेऊया. आता ही हळूहळू केलेली कृती आहे. आता तुम्ही तीन चार वेळेला असं केलं की नंतर श्वासाबरोबर असं छानसं वर्तुळ करायचंय. एक, दोन, तीन पासून तुम्ही सुरू कर करू शकता. चाळीशी नंतर, साठी नंतर सुद्धा हा प्रकार खूप काम करणार आहे. त्याचबरोबर सगळे करू शकतील असा हा फेशिया योग आहे. आता विरुद्ध बाजूने एक, आणि या ठिकाणी पण थोडा वेळ धरून ठेवण्याचा प्रकार तुम्ही करू शकता. दोन, तीन. फक्त हात हलताय, पुढे वाकायचं नाहीये. आणि अशा रीतीने परत मध्यंतरी आल्यानंतर हात लांब करा, मान लांब करा, हाताची बोटं ही बाहेरच्या बाजूने आणि काही वेळ धरून ठेवा. परत श्वास घ्या घ्या पाठीचा कणा किंचित गोलाकार करूया. श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. आणि बघा तुम्हाला किती ऊर्जावान वाटते, किती फ्रेश वाटते ते मला लिहायला विसरू नका. परत आता आपण श्वास घेऊया आणि श्वास सोडत दोन्ही हात एकमेकांना दाबायचे आहेत. ईश्वरकर्त्याला धन्यवाद द्यायचे आहे. आणि यानंतर तुम्ही तुमचा आसनांचा अभ्यास करू शकता किंवा सिंपल एवढा प्रकारही केल्याने तुम्हाला खूप छान शरीरात बदल घडून येणार आहे. हे तुमची मान दुखी आहे, खांदे दुखी आहे, यालाही फरक पडणार आहे. आणि हा प्रकार तुम्हाला कसा वाटला? सगळे करू शकतील. चाळीशी नंतर आणि साठी नंतर सुद्धा सिरीजमध्ये सुद्धा या व्यायामाचा अंतर्भाव होतो. तर कसा वाटला मला नक्की लिहा. अशाच नवीन नवीन आयडिया एकमेकांशी शेअर करूया हॅपी आणि हेल्दी लाईफ स्टाईलसाठी. तर काळजी घ्या. धन्यवाद.